इकडे दादा असतील दादा वेगळ्या पद्धतीने दादांची भाषा शैली वेगळी आहे बोलणं वेगळं आहे दादा त्यांनी आज खुलासा केला दादा तुमच्याबद्दल कोणच बोलणार नाही का तुम्ही काम केलं नाही तुम्ही पैसे दिले नाही आम्ही तर आयुष्यात बोलू शकत नाही माझ्या या कारकीर्दीमध्ये जे काही मनाला चटका लावून जाणारे होते एक दोन तीन अजित <स्थारी> राजकारणाच्या कर पलीकडे होत माणूस पक्षाचा कृती बघितलं नाही त्याने कोण कोणत्या पक्षाचा आहे कोण कशा प्रकार आयुष्यात महाराष्ट्रात सगळी धूलढाण होत असताना कटराक चालू <tap> खऱ्या अर्थाने दादा राजकारणातला दादा फॅमिलीतला दादा कोणताही राजकारणी त्यांच्याबद्दल भरभरूनच बोलू शकतो जे काम होते ते केलं जे नाही होऊ शकत बसत कायद्यात नाही त्याला स्पष्टपणे तोंडावर फेरी मारायची गरज नाही हे काम करतो विषय संपला अधिकाऱ्यांवर प्रशासनावर आणि सगळ नॉलेज असलेलं इकडे पकड अधिकारी प्रशासन आणि बारके सारके बारकावे सगळे राजकारणातले माहिती आहेत कोणत्या नियमात काय बसवता येईल ना। काय नाही बसवता येणार सगळ्यांचे दादा होती खऱ्या अर्थाने माझ्या या कारकिर्दीमध्ये जे काही मनाला चटका लावून जाणारे होते ना एक दोन तीन नेते त्यातलं दादांचं वरचं स्थान होत स्पष्ट पण प्रेमळ बोलताना काही जणांना फटकळ वाटायची नाही जायला पाहिजे होती अगदी दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या इलेक्शन नंतर आमचं बोलणं झालेलं दादा काम लागतील

राजकारणाच्या पलीकडे होत माणूस पक्षाच कधी बघितलं नाही त्यांनी कोण कोणत्या पक्षाचा आहे कोण कशा प्रकारे आयुष्यात पक्षाच्या पलीकडे सगळ्यांना मदत केलं

ठाकूर आणि पवार हे कसे संबंध आणि पवार यांचे संबंध कसे होते जग जाहीर होत ते सोडून द्या महापालिका रिझल्ट लागल्यावर त्यांनी तुम्हाला अक्षरशः फोनवर सॅल्यूट सांगितलं की एवढा एवढं बोलले की महाराष्ट्रात सगळी धुळडाण होत असताना तुम्ही तुमचं गट राखलं चालू